कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
अधिपती, गप का तुम्ही?
काय बोलणार आता,
बोला की काहीतरी.
काय सुचत नाही.
काय सुचत नसल तर तुमचे वडील देतात तशी दूषणं द्या आमासनी.
आम्ही म्हणजे काय चार सूर्यवंशी नाही.
नाही नाही नाही, तसं नाही हो अधिपती, तसं नाही. पण कसं असतंय, परिस्थिती हाताबाहेर गेली का नाही की कुणाला तरी दोष द्यावा, बरं वाटतंय.
परिस्थिती हाताबाहेर नाही गेली, बायको गेली आमची घराबाहेर.
परिस्थिती हाताबाहेर गेली म्हणून तर त्या घराबाहेर गेल्या नाही का? आमची चूक झाली, तुमचं ऐकाय नगत. गाशा गुंडाळून जायला हवं होतं आम्ही. जे आपलं नाही ते सोडून देता आलं पाहिजे.
काय नाही तुमचं,
काय आहे
सगळं तुमचंच आहे.
यो तुमच्या मनाचा मोठेपणा झाला अधिपती. या घरात आम्हाला मान नाही, स्थान नाही. आम्ही त्यांची बायको नाही का तुमची जन्मदाती आई नाही.
असं बोलू नका आता तुम्ही आईसाहेब.
राहून राहून वाटतो अधिपती, राहून राहून वाटतं.
तुम्ही अशा उदास होऊ नका, आम्हाला बघवत नाही.
हे सगळं आमच्यामुळं झालंय म्हणून उदास वाटतंय. या सगळ्याला का नाही आम्हीच जिम्मेदार आहे.
नाही नाही, तुमचं काय नाही. जे काय झालं त्यासाठी मास्तरीनबाई स्वतः जबाबदार आहेत. स्वतःच खरं करायचं होतं त्यासनी करू दे.
जा की मग त्यांच्या मागं. हां, सांगा त्यासनी, म्हणावं आम्ही जातोय घर सोडून, तुम्ही या, परत या.
तुम्ही कुठं जाणार? तुम्ही कुठं जाणार नाही. आणि उगाच मला भरीच पाडू नका. गेल्या ना आता त्या, जाऊ दे, माझं बी काय त्यांच्यापासून अडत नाही.
वहिनी, अहो काय करताय तुम्ही? तुमचं लक्ष कुठे आहे?
तुम्ही
तुम्ही घराबाहेर का पडलात?
मी पडले नाही भाऊजी, मला काढलं घराबाहेर.
वहिनी, तुम्ही शांत व्हा, प्लीज रडू नका.
एक काम करू आपण, तिथे बसून बोलूयात. चला ओमकार, हे घे बॅग. या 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 वहिनी, या. शांत व्हा.
अहो,
हा,
ही akshara अजून नाही आली आहे घरी. फोन पण उचलत नाहीये मुलगी. मला काळजी वाटते हो. कसं कळेल बरं आपल्याला ही आता नेमकी कुठे येते?
तू एक काम कर ना, अधिपतीरावांना फोन करून विचार.
अहो केला होता मगाशी, त्यांनी पण उचलला नाही.
पुन्हा एकदा कर.
मग हा पुन्हा एकदा लावते.
पुन्हा लाव.
काय करावं? ठसली.
हा मोठ्या मास्तर, मी बोला की.
हा जावई बापू, कसे आहात?
हा मी आहे, बरं आहे. तुम्ही कसे आहे आणि बाबा कसे आहेत?
आम्ही बरे आहोत. ते akshara आहे ना तुमच्याजवळ? फोन देता का तिला जरा? माझा फोन उचलत नाहीये ना ती म्हणून.
त्या निघाल्यात. तुमच्याकडेच येतील.
इकडे येते म्हणजे? नाही म्हणजे अचानक कशी काय इकडे येते ती? आणि तेही एकटी येते? नाही नाही, म्हणजे तुम्ही येता ना नेहमी सोडायला तिला. आत्ता आला नाही तिला सोडायला? जावे बापू, काय झालंय? हां
त्या आल्या की सांगतील सगळं.
हो, पण अजून आली नाहीये ना ती, म्हणून काळजी वाटतेय. आणि फोन पण उचलत नाहीये आमचा.
पोचतील पोचतील त्या, काळजी करू नका तुम्ही.
काय झालंय adhipati?
नाही म्हणजे आमचे अक्षू काही बोलली आहे का? अहो <laughs> रागाच्या भरात बोलली असेल काहीतरी. तुम्ही कुठे एवढं मनाला लावून घेता? एरवी तसं काही बोलणाऱ्यातली नाहीये ती, तुम्हालाही चांगलंच माहिती आहे की नाही? नाही नाही, पण म्हणजे यावेळेस जरा जास्त बोलली असेल ना तर हो मी सॉरी म्हणते ना तिच्या वतीने. हा
अहो नाही नाही, काय सॉरी बीर काय तुम्ही म्हणू नका.
अब, अब.
अहो मी आहे जरा कामात, मी नंतर फोन करतो तुम्हाला, चालेल ना? नंतर बोलूया.
अहो, सरकार झालंय बघा सगळं काम. आता फक्त सांगा त्या कच्च्या मालाचं काय करू?
वत आणून माझ्या डोसक्यावर.
सरकार ते
अरे जा की बाबा, काय सरकार सरकार लावलंय, जा कामाचं बघ, जा, डोसके फिरू नको जा. अरे एकदा सांगितलेलं कळे ना काय, जा की उभा काय आहेस?
सरकार ते तुम्ही सांगितलं होतं ना मला कच्च्या मालाचं सॉर्टिंग करून ठेवायला. अहो ते अर्जंटमध्ये करून ठेवलंय, तेच सांगायला आलो होतो.
ठीक आहे ठीक आहे, तू जा. सोपान
हां.
सॉरी बाबा, उगाच उगाच ओरडलो मी तुझ्या अंगावर, सॉरी.
अहो सरकार सॉरी काय.
जा जा जा.
हे घ्या वहिनी, पाणी घ्या. शांत व्हा. बरं वाटतंय? द्या. एक काम करू वहिनी, आपण आमच्या घरी जाऊयात आणि तिथे बसून बोलूयात. हा चला.
घरी नको वहिनी,
अहो मग कुठे जाणार तुम्ही?
मी जाईन आई बाबांकडे, फोन करते त्यांना.
वहिनी आधी तुम्ही शांत व्हा आणि मग फोनवर बोला.
अहो वहिनी, पण गोष्टी एवढ्या थराला कशा काय गेल्या?
भाऊजी सॉरी, मी हे सगळं बोलण्याच्या मनस्थितीत नाही आता. सॉरी. मी निघते आता. आई बाबा काळजी करत असतील ना, मी निघते.
अहो वहिनी ऐका माझं, तुम्ही एकटे नाही जाणार, आम्ही दोघं येतो तुम्हाला सोडायला.
नको वहिनी, तुम्ही दोघांनी ऑलरेडी खूप केलंय माझ्यासाठी आणि माझ्यामुळे तुम्हाला खूप ऐकावं पण लागलंय Bhuvaneshwari मॅडमचं. सॉरी वहिनी, भाऊजी सॉरी खरंच.
अहो वहिनी सॉरी नका म्हणू, आणि ते महत्वाचं नाहीये, ते सोडा सगळं.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.